अध्यक्ष महोदय, मधल्या काळामध्ये देश पातळीवर हा निर्णय झालेला होता. त्यावेळेस मंत्रिमंडळामध्ये हे पण आमच्या बरोबर होते, त्यांनी पण त्याला मान्यता दिली होती. सिनियर मंत्री होते बाळासाहेब थोरात साहेब. कारण हा निर्णय झाला त्यावेळेस ह्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय विलासराव देशमुख साहेब होते. डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान असताना जे अर्थतज्ञ म्हणून ओळखले जातात, ज्यांना ह्याच्या संदर्भातला गाढा अभ्यास आहे, त्यांनी सगळा अभ्यास केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की हे पुढं असंच चालू जर ठेवलं तर पुढं कधीतरी परिस्थिती अशी निर्माण होईल की त्यावेळेसच्या राज्यकर्त्यांना फक्त पगार आणि पेन्शन एवढंच द्यावं लागेल, बाकी काही देता येणार नाही. म्हणून सगळ्या राज्यांनी तशा प्रकारचा निर्णय घेतला, केंद्राने पण निर्णय घेतला. मधल्या काळामध्ये केंद्र सरकार विचार करतंय, आम्ही पण घेतलेल्या निर्णयाच्या बद्दलची केंद्र सरकारने माहिती मागितलेली आहे. मला हेही गोष्ट सभागृहाला सांगायची की सरकार ह्या बाबतीत सकारात्मक आहे, कारण रिटायर झालेला राज्य सरकारचा किंवा निमशासकीयचा जो काही कर्मचारी अधिकारी आहे त्याचं कुटुंब, त्याचं पुढचं आयुष्य नीट राहण्याच्या करता त्याला पेन्शन मिळालं पाहिजे, त्याबद्दल दुमत नाही. परंतु ते पेन्शन मिळत असताना कसं द्यायचं, काय द्यायचं ह्याच्याबद्दलची तीन लोकांची कमिटी, सुबोध कुमार, बक्षी आणि श्रीवास्तव हे सन्माननीय रिटायर झालेले जे काही अधिकारी आहेत, चांगले अधिकारी होते, त्यांनी प्रशासनात चांगलं काम केलं, याबद्दलची त्यांना फार चांगली माहिती प्लॅनिंगची, फायनान्सची आहे, अशांची ती कमिटी केलेली होती. खूप काही त्यांनी वेगवेगळ्या संघटनांशी चर्चा केली आणि ती चर्चा करून मग तशा पद्धतीचा प्रपोजल पुढे आलेला आहे आणि त्याच्याबद्दल आम्ही त्याला मान्यता दिली. कारण मागं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं की नागपूरचं अधिवेशन संपायच्या आत त्याबद्दलचा निर्णय राज्य सरकार घेईल आणि राज्य सरकारने तो निर्णय घेतला आणि तशा पद्धतीनं जाहीर केलेला आहे. आता प्रश्न जो राहिलेला आहे तो कोर्टामध्ये जी काही मॅटर गेलेली आहे, सन्माननीय बा सदस्य बाळासाहेब थोरात साहेबांना मला सांगायचंय, तेवढ्या पुरतं आता कोर्टाने तर हायकोर्टाने, मुंबई हायकोर्टाने निर्णय दिलाय, आता सुप्रीम कोर्टात गेला, आता सुप्रीम कोर्ट जे निर्णय देईल ते त्यांनाही ऐकावं लागेल आणि आम्हालाही ऐकावं लागेल, त्याच्याबद्दल कुणाचं आमचं दुमत असण्याचं कारण नाहीच आहे. पण नंतर तो दहा टक्के आणि चौदा टक्के, अध्यक्ष महोदय, त्याच्या पगाराच्या दहा टक्के आणि आमचे चौदा टक्के, आमच्या म्हणजे सरकारचे, अशी ती रक्कम वाढत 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 तो रिटायर होईपर्यंत मोठी रक्कम मिळणार आहे. त्यांनी पण त्या गोष्टीचा सगळा अभ्यास केला. आणि मला सभागृहाच्या एक गोष्ट लक्षात आणून द्यायची, मधल्या काळामध्ये देशात काही राज्यांच्या निवडणुका होत्या, काहींनी स्वतःच्या जाहीरनाम्यामध्ये लिहिलं की बाबा आम्ही सरकार आलं की सुरू करणार पेन्शन. अध्यक्ष महोदय, पेन्शन सुरू होणार आहे ते दोन हजार तीस पासून सुरू होणार आहे. त्याच्यामध्ये आम्ही पण त्यांच्याकडनं माहिती मागवली, तुम्ही कसं पेन्शन सुरू करणार, काय सुरू करणार. अजूनही त्या वेगवेगळ्या राज्य सरकारनी तशा पद्धतीनं माहिती आम्हाला दिलेली नाही.
त्यांनी सांगून मात्र मोकळे झालेले, ती वस्तुस्थिती आहे. आणि हे सरकार पण कर्मचाऱ्यांच्या आणि अधिकाऱ्यांच्या बाजूचं आहे. अजिबात महायुतीचं सरकार केंद्र अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. त्या संदर्भामध्ये त्यांना पण योग्य पद्धतीचा न्याय हे सरकार देईल, देणार. अध्यक्ष महोदय, सन्माननीय आशिष शेलार साहेबांनी जो प्रश्न विचारलेला आहे त्याच्याबद्दल मी उत्तर देतो. तीन महिन्याच्या आत सरकार त्याबद्दलचा निर्णय घेईल.